जोरात जर बोलावत असेल ना तर एकही शब्द सांगणार नाही मी.
प्रेमानं प्रेमानं विचार, प्रेमानं.
कुटुंब प्रमुख कोण आहे व?
हा, अरे तूच होतस का? टेन्शन का घेतो? माका कमी नसलास का तू? तुझाच नंबर आहे, तुझाच तुझाच. मी हसत आहे का बे?
अहो,
हा
कुटुंब प्रमुख ना?
हा. अरे मरतो का काय बाबा मी आता. हा हो.
कुटुंब प्रमुख ना?
बाटो सेटिंग आहे तुझी.
असं नाही आहे. अब तू दोस्त आहेस ना, दोस्ताबरोबर मी असं काही चिटिंग करीन का?
नाही नाही नाही, काही झालं तर ते तुझ्याकडेच. तुझ्या काहीतरी याची गेम आहे.
अरे नाही, तू थांब, गेम बिम काय नाही. चल, तुला तू दोस्त आहेस ना, तुला एक चान्स देतो मी, एक चान्स देतो तुला.
हा?
एक प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचं नीट उत्तर दे. उत्तर दिला तर कुटुंब प्रमुख तू, ठीक आहे? चल रे. अरे जाऊ दे ना, आपला दोस्त आहे, काय करताय? ठीक आहे. म्हणून तू तर हुशार माणूस आहेस, पक्का माहीतच आहे. पण तू साधा प्रश्न आहे, प्रश्नाचं उत्तर तू देशील ना, म्हणजे कुटुंब प्रमुख तू आहे का नाही? तर बा बरं, मला एक सांग, सुई टोचल्यावर रकत काऊन बाहेर येते सांग.
विचार विचार. हा हा हा.
साधा प्रश्न आहे.
भाटो, एवढा मी फेकला माणूस हो का?
हा,
भलताच मैत्र बेलला हो मी.
काऊन पण?
म्हणजे तू काही समजण्यासारखा काय ना काय विचारतो तू.
अरे पण काय झालं का?
अरे सुई टोचल्यावर रक्त काऊन येते?
हा,
आता सुई टोचल्यावर रक्त येईलच ना.
येईल ना, येईल का नाही?
हा हा.
पण काहून येईल ते सांग ना का.
ए बाटो, तू टेन्शन मध्ये गेलास आहेस.
हा, मी
हा, पण तुला सांगतो मी, हे हे झालं हात आणि हे झाली सुई.
हा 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 हम्म.
तू सुई पाहिलीस?
शिवी पाहिजे त्याला
तू तर सुया बहुत पाहिलीस.
अगदी टोचवलं तुला हे?
हे झाली सुई, हा झाला हात.
हा,
आ हवा रक्त आलं पा.
काय झालं बे? आलं ना, आलं ना, तर काहून आलं ते सांग ना.
हा हा. अरे बाटो, ऐकून घे बरोबर. अरे हा झाला हात आणि हे झाली सुई.
हा, हो,
हा हा.
आलं आलं ना, आलं ना. अबे तर काहून आलं ते सांग ना बे.
ए, तू पागल करून टाकशील. तुला तरी समजते का?
मग बिना आलं तू विचारलं का? अबे सांगतो तुला, सरळ सरळ प्रश्नाचं उत्तर आहे.
हा
सुई टोचल्यावर रकत काहून बाहेर येते माहित आहे?
हा.
सुई कोण टोचला ते पाहवासाठी रकत बाहेर येते.